नमस्कार मैत्रिणींनो, तर आज ना मी तुम्हाला बोटनेकमध्ये V shape blouse design दाखवणार आहे. संक्रांत स्पेशल अशी ब्लाऊज डिझाईन आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, सर्वात आधी मी बोटनेकचं मार्किंग करणार आहे. याची उंची 13 इंच होती, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं आणि 14वरती मार्किंग करून घेत आहे. अस्तरवरती मार्किंग घेत आहे करून आधी. तर याचं 32 चेस्टची ही मार्किंग आहे. तर याचं शोल्डर आणि मोंढा दोन्ही मी 6.5 6.5 इंच घेत आहे आणि 8 इंचाची आपली छातीची मार्किंग आणि 2 इंच शिलाई मार्जिन आणि कमरेच्या साईडलासुद्धा 28 इंचाची कंबर, 1 इंच टक्ससाठी आणि त्यापुढे फिटिंगची टीप टाकून घेतलेली आहे 2 इंच. आणि हे बघा, 2 इंच सेंटर काढलं आणि 1.25 इंचावरती अशा प्रकारे मोंढ्याचा मी आकार देऊन घेतलेला आहे आणि 3.5 इंचाची रुंदी आणि 3.5 इंचाची लांबी असा बॅकचा मी जो आपला वरचा पार्ट आहे तर त्याचा गळा आखून घेतलेला आहे बोटनेकचा. तर 32 साईजचा आहे. यानंतर अस्तर मी व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे दोन्ही साईडनं आणि मेन फॅब्रिकवरती कट केल्याच्या नंतरच स्टिचिंगला घेतल्यावरच आपण याची डिझाईन आखूया. तर सर्वात आधी मेन जे फॅब्रिक आहे ना तर ते त्यावरती ठेवून व्यवस्थित कटिंग करून घेतलं. थोडं साईडला शिलाई मार्जिन ठेवायचं आणि यानंतरच कटिंग करून घ्यायचं. तर परत मी अस्तर घेतलं आणि 1.5 इंच खाली आपण एक सरळ टीप टाकली आणि वरती 2 इंच, तुम्ही 2.5 3 सुद्धा घेऊ शकता याची उंची, कारण जर 32चा होता म्हणून चेस्ट कमी असल्यामुळे आणि पाठ कमी रुंद असली की मग जास्त डीप पण नाही छान दिसत, त्यामुळे मी अशा प्रकारे थोडाच 2च इंचावरती. तर हे बघा, वरून क्रॉसमध्ये अशी खालच्या साईडला स्केलनी रेष आखली आणि त्याला फक्त थोडासा शेप दिला व्ही सारखा आणि कटिंग करून घेतला आणि वरचंसुद्धा मार्किंग करून घेतलं आणि आता लगेचच स्टिचिंगला पार्ट मी घेतलेला आहे. तर स्टिचिंगला घेतल्याच्या नंतर ना मधला जो शेप आहे तर तो आधी आपल्याला रेडी करायचा आहे. यानंतर बरोबर हे जे मेन फॅब्रिक आहे तर ते ब्लाऊज पीस आहे जो मेन तो व्यवस्थित बरोबर ठेवला आणि त्यावरती अस्तर अशा प्रकारे मी ठेवून घेतलं. तर हे बघा, अस्तरचा आपल्याला पॅच हा रेडी करण्यासाठी व्यवस्थित मी सर्व बाजूंनी पिना लावून घेत आहे, जेणेकरून कपडा वगैरे हलणार नाही आणि हा वेल्वेटचा ब्लाऊज पीस असल्यामुळे कपडा जरा जास्तच हलतो. यानंतर फक्त आपल्याला मधला जो व्ही शेप आहे सेंटरचा तर तेवढाच आपल्याला टीप टाकायची आहे, त्याला व्यवस्थित टीप टाकायची, पाव इंचाची शिलाई मार्जिन ठेवायची आणि सर्व बाजूंनी मी अशा प्रकारे तो जो व्ही आकार आहे त्यालाच फक्त टीप टाकून घेतली आणि मध्ये एक छोटासा कट्स दिला आणि हे मधला जो पार्ट आहे मेन ब्लाऊज पीसचा तर तो कट करून टाकत आहे. आणि हे बघा, ह्याला छोटे छोटे कट्स देते, जिथे कोना आहे तिथं व्यवस्थित कट्स द्यायचे, जेणेकरून फिनिशिंग छान येते आणि आपल्याला पलटी करायला सोपं जातं. आणि अस्तर सर्व बाजूंनी घेतलं आणि त्याच्या आतून बाहेर काढलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तरी हे व्यवस्थित केलं आणि याला वरतून आपण दापटीप टाकून घ्यायची.
दापटीप टाकताना कुठेही कपडा वरचा किंवा खालचा अडकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची, व्यवस्थित दापटीप टाकायची. तर हे बघू शकता मी व्यवस्थित अशी दापटीप टाकून घेत आहे आणि अशा प्रकारे मधला पॅच हा रेडी करून घेतलेला आहे मी. यानंतर मधला पॅच रेडी झाला की सर्व जो बोटनेकचा आपला वरचा जो गळ्याचा पार्ट आहे तर तो मी स्टिच करून घेते. यानंतर सर्व साईडचे जे पार्ट आहे तर त्याला स्टिच करायचं. तर व्यवस्थित आपला अस्तरवरती आणि मेन फॅब्रिकवरती हात राहू द्यायचा. वेल्वेटचा कपडा असल्यामुळे हा जास्त सटकतो. तर अशा प्रकारे मी सर्व बाजूंनी टीप टाकून घेतली आणि जे एक्स्ट्रा जे मेन ब्लाऊज पीसचं फॅब्रिक होतं तर ते सर्व बाजूंनी कट करून टाकायचं आणि व्यवस्थित असा ब्लाऊज रेडी करायचा. तर बघू शकता मधला पार्ट आपला रेडी झालेला आहे. यानंतर गळ्याला फिनिशिंग करण्यासाठी मी हे बघा 1 इंचाची पट्टी घेतलेली आहे, त्याला मधोमध फोल्ड करून अशा प्रकारे जोडत आहे. पाव इंचाचं शिलाई मार्जिन ठेवायचं आणि व्यवस्थित गळ्याला ही पट्टी जोडून घ्यायची. तर पट्टी जोडल्याच्या नंतर ना जे एक्स्ट्राचं फॅब्रिक दोरे वगैरे जे असतील ना तर ते कट करून टाकायचे आणि यालासुद्धा छोटे छोटे कट्स द्यायचे. कट्समुळे ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. कट्स द्यायला कधीच विसरायचं नाही. तर आणि याला परत आतल्या साईडनी फोल्ड केलं, हे जे अस्तर आहे तर आतल्या साईडनी फोल्ड करून मी याला टीप टाकून घेते. तर व्यवस्थित फोल्ड करून टीप टाकून घ्यायची. तर हे बघू शकता परत वरच्या साईडनी सुद्धा मी कडनी एक टीप टाकून घेतलेली आहे, कारण वेल्वेटचा ब्लाऊज पीस असल्यामुळे जरा थोडंसं फिनिशिंगला छान दिसत नव्हता, तर त्यामुळे वरतून सुद्धा एक टीप टाकली. यानंतर बॅक साईडला मधोमध मी टक्स टाकून घेतले. याची रुंदी मधून रुंदी मी 3.5 3.5 इंच घेतली आणि उंचीला सुद्धा 3.5 इंच घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे बोटनेकमध्ये बॅकचे जे टक्स आहेत ना तर ते मी असेच मार्क करून टाकते. नाहीतर जर साधा ब्लाऊज असेल तर त्याला मी मधोमध शोल्डर फोल्ड करून कधीही टक्स टाकत असते. यानंतर कमरेच्या साईडला हे बघा मी 1 इंचाची पट्टी बसवून घेते. याला वरतून दाबटीप टाकून मधल्या साईडने एक फोल्ड करायचा आणि परत एक फोल्ड करून याला टीप टाकून घेत आहे कमरेच्या साईडला, बॅक साईडला. यानंतर तुम्ही टीप उसवून इथे हात शिलाईसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे सिंपल पण खूपच सुंदर असा आपला बोटनेक बॅकनेक हा रेडी झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा.